नमस्कार. आजचा माझा प्रवास आहे दादर ते सावंतवाडी. आज मी पूर्ण दिवस घरी फक्त आराम केलेला होता, कारण मला आज प्रवास करायचा आहे. मी हो मी चाललेली आहे कोकणामध्ये सावंतवाडी. सावंतवाडी हे माझं आईच्या इकडचं गाव आहे, म्हणजे माझ्या वडिलांचं गाव आहे हे. तर आता मी तुम्हाला मागे देवगड हे दाखवलं होतं, देवगड मळई हे माझं सासरकडचं होतं. तर आता मी माझ्या वडिलांसोबत, आई वडिलांसोबत आणि माझा भाऊ आहे, आम्ही चाललेलो आहे सावंतवाडी शिरोडा इकडे. तर मी तिकडे मस्त एन्जॉय करणार आहे, मजा मस्ती करणार आहे. तर तुम्हीही माझ्यासोबत ह्या प्रवासाला चला, आपण मस्त कोकणाचा प्रवास एकत्र मिळून एन्जॉय करूया. तर तुम्हीही करा माझ्याबरोबर एन्जॉय. करणार ना? करायलाच पाहिजे. कोकण आणि एन्जॉय होणार नाही असं तर होणारच नाही. तर चला, थोड्या वेळाने मला आता निघायचं आहे. माझी बॅग पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे. आता मी जे काही असेल ते एकदा जर आठवते काही राहिले का, आणि मग मी माझ्या प्रवासासाठी निघणार. तर आपण सगळ्यांनी मस्त एन्जॉय करूया हा प्रवास. बाय. पॅकिंग म्हणलं ना तर काही ना काही आपण इथे विसरतोच. इथे माझ्यासोबत गौरांश असणार आहे, तर मला गौरांच्या सगळ्या वस्तू लक्षात ठेवायच्या आहेत. त्याची आता गावी जाणार तर काही आपल्याकडे त्याच्याकडे औषधं त्याची मी लक्षात ठेवली आहेत, त्याचं साबण, त्याची पावडर, त्याचे कपडे, सगळ्या गोष्टी एक एक करून मी आठवते. त्यात मला आता लक्षात आलं की मी त्याचे पावडर आणि त्याचं एक सर्दीचं औषध राहिलं होतं, तर तेही मी आता इथे घेतलं आहे. आणि माझेही कपडे पॅक करून झालेले आहेत, तरीही आता अजून आठवते की अजून ह्या बॅगेमध्ये काय आहे.
आपल्याला मध्ये भेटतील ते.
स्टेशनजवळ पोचलोय. माझी आई आणि माझा भाऊ आहे. गौरांश, गावी चालला तू?
पार्किंगला आहे का बघा, नाही तर फोटो काढतो डायरेक्ट. हॅलो.
गौरांश, गौरांश, मामा कुठे? मामा
अशा प्रकारे माझी बायको पंधरा दिवसासाठी गावी चालली मला सोडून.
लोकमान्य टिळक टर्मिनस. आणि अशा प्रकारे आमचा चिकू बॅट घेऊन आलेला आहे.
बाय कर पप्पा, पप्पाला बाय कर.
पप्पा, पप्पा,
बघ पप्पा, बघ
चाललो मी, टाटा टाटा.
पप्पा चालले बाईक वरून बोल. पप्पा चालले बाईक वरून बोल.
टाटा.
अरे पप्पा चालले बाईक.
भेटू उद्या, बाय बाय. या ठिकाणी आम्ही आता प्रवेश केलेला आहे आतमध्ये. आमच्या गाडीला अजून वेळ आहे, गाडी आहे पावणे एकची आणि इथे आम्ही पावणे बारा वाजताच पोचलोय. जरा लवकरच आलोय कारण की नंतर धावपळ नको व्हायला.
बाबा लाडू
गौरांचं सगळ्यात आवडतं काम झाडू मारणे.
ये तू तूच पकडाय, तूच मारायचं करायला झाडू, मी ना मारला, तूच मारला.
गौरांश खूप खुश आहे. कुठे गेला
कुठे आहे मामा?
मामा? हरवला.
बाबा मामा बाहेर, मामा कुठे?
कुठे मामा?
बाबा तिकडे मामा.
जा मामाला घेऊन ये. झाडू ठेव आणि मामाला बघ जा.
सोबत
मामा बाहेर आहे, बाहेर तो बघ मामा. तू नको जाऊ मामाकडे, इकडे ये.
झाडू घेते.
हीच आहे आपली गाडी, ट्रेन लागली आहे.
हा बी वन आहे ना आपला.
आपल्या डब्याजवळ जाऊन उभं राहूया.
पुढे असेल ना बी.
गौरांश, गौरांश, साफसफाई झाली आहे, इकडे ये.
राहील तिकडे श्रीनगरला.
सगळ्यात पुढे आपला डब्बा.
गौरांश झाडूसोबत मस्ती करत होता म्हणून त्याचे आजोबा बोलले थोडा वेळ चल तुला फिरवून आण. किती शांत राहिलाय बघा, तो बघतो इकडे तिकडे वाटतं काय चालू आहे. तसा तो खूप वेळा ह्याच्यावरून खालीवर केलाय त्याने, आज परत एकदा किती गोड हसतोय बघा.
आम्ही आमच्या डब्याजवळ पोहोचलेलो आहे. आमचा डबा आहे बी वन, पण आतमध्ये थोडीशी साफसफाई चालू आहे, त्यामुळे आम्हाला बाहेरच थांबावं लागलंय. त्यामुळे आम्ही इथे उभे आहोत बाहेर. आता बघू जेव्हा सगळं होईल त्याच्यानंतर आता आम्हाला आतमध्ये जायला भेटेल. आमची एसीची तिकीट आहे, गरमीचे दिवस आहे त्यामुळे एसी तर पाहिजेच, कारण की गौरांश परत कंटाळेल, त्यामुळे पप्पांनी माझ्या एसीची तिकीटं काढली होती. बघू आता कधी साफसफाई होते आणि आता आम्हाला आतमध्ये जायला भेटते, कारण की अजून तरी वेळ आहे गाडी सुटायला.
नवीन घर असल्यामुळे भरपूर सामान झालंय इकडे.
हा.
गौरांची ट्रेनमध्ये पण मस्ती चालू आहे, तो खूप खुश आहे. ट्रेनमध्ये जास्त करून तुम्हाला गौरांची मस्तीच दिसणार, कारण की मोकळं जिथे भेटेल तिथे गौरांश मस्ती करणार नाही असं होणार नाही.
गौरांचा आराम चालू आहे. गौरांश झोपून जा.
गोडा गोडा कर. लाईट लाव.
पायाखाली उशी आहे.
गोडा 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 देऊशी.
त्याला दे ना वरच्याला उशी.
ए गोडा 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 गोडा.
गडो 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 गडो. उचू
दूध दे त्याला.
बाबा उचू लाडू ए लाडू मामा बघ.
गौरांची मस्ती बघा किती चालू आहे.
गौरांश,
त्याला इथे उभं राहायचं आहे, त्याला वरती सीट असल्यामुळे त्याला उभं राहता येत नाही आहे.
गौरांश हे बघ काय, हे बघ काय, वर उभा राहतो तुला
भीती वाटते ते तिथे लागेल याची, पण तोही काही ऐकत नाही आहे. आजोबांनी धरलंय त्याच्या, बघू.
वरती लागला रे.
मग पडल्या पहिली.
आपटलाच वाटतं इथे आता तो.
लागला ना?
लागलं.
मस्ती मस्ती.
घे.
लागलं हो.
हा मग.
लाडू हो, लागला तुला? ए लाडू.
लागे ना.
हो, तिच्यात बघ.
आपटला तरी आमच्या अंगातली काही मस्ती कमी झालेली नाही, परत त्याला तिथेच जायचंय.
मामाला घे तिच्या जा.
ए बघ काय, ए बघ माझी मम्मी, मम्मी माझी.
खुश झाला बघा.
अरे नाही खेच, दादा आहे ना, नाही खेच. मोबाईल ठेव ना फोन करून नंतर बघ.
वेड आहे का विचारतो.
होईल तुझ्यावर खेळतो. त्याला उशी दे,
मोबाईल ठेवला म्हणून खुश झाला तो. बघ बघ किती खुश झाला मोबाईल ठेवल्यावर.
उशी दे रे त्याला बाबू.
तेव्हा तिकडे आहे हो, तिथे.
नाही ती नाही आहे, नाही ते घे.
पण दोघांना पाहिजे ना.
हा मग आहे.
मला नको.
आणि आता आमचा प्रवास चालू झाला आहे.
अरे झोप भेटणार झोप.
थोड्या वेळात लाईटी बंद होतील आणि आम्ही झोपू. इथे आम्हाला ए सी असल्यामुळे चादरी पण आलेल्या आहेत.
पडशी.
पण आमच्या गौरांची अजून मस्ती चालू आहे. बघू तो आता कधी झोपतो, म्हणजे आम्हालाही झोपायला भेटेल.
झोप झोप
सोनू, प्रसन्न, प्रसन्न सू झाले तर जा.
येणार नंतर. चल झोप पुढच्या स्टेशन
मामासोबत मस्ती चालू
झोप
आणायला येणार.
आहे.
गौरांश झोप. पप्पा
गौरांचा पहिल्यांदाच असा ए सीतून रेल्वेचा प्रवास आहे.
ये, मी घेते राजा. ए राजा.
नाही झोप.
नाही.
झोप आली? गौरांशने बॅट घेतली आहे खेळायला.
लाईट बंद करा.
गौरांश,
चादर नको बोलत ना.
गौरू झोपायचं नाही?
आतमध्ये झोप, बाहेर नको.
गहू दात किती आले बघू.
हम्म, त्याच्या मामाकडून उठ बोलतोय. माझा मामा आहे.
बघू, येडा झालाय. बरं.
चला, इथे आजोबांनी त्याच्या लाईट बंद केलेत.
हो बघा.
गौरांश, गौरांश,
चल झोपायला.
भूत आमचं भूत.
आता या ठिकाणी ट्रेनमधल्या लाईटीही कमी झालेल्या आहेत आणि आता गौरांशही माझा पाच दहा मिनिटामध्ये झोपून जाईल. तर आता तो झोपल्यावरती मलाही झोप भेटेल. चला आता गौरांश झोपलाय, आता मी पण झोपते. आता भेटूया आपण सकाळी. या ठिकाणी आता सकाळ झाली आणि गौरांश अजून झोपलाय माझा.
रात्री खूप मस्ती करत होता, त्यामुळे तो दमून शांत झोपला. तो अजून सकाळ तरी झोपलाय. मामाला त्याच्या करमत नाहीये म्हणून मामा त्याची पापी घ्यायला गेलाय.
हसतोय कशाला? बघा तोंड बघा. भाऊ परत कर.
उठो नको रे बाबा.
गुगली गुगली लाडू. मामाला मामाला जाऊन दे, मामाला आठवण येत होती त्याची.
नाही नाही.
बस उठणार, रडणार ना.
त्या दिवशी ते केवढी आठवण येत होती.
सकाळ झाली आहे. खूप छान झोप लागली ए सीमध्ये. आता मी आणि प्रसन्ना इथे मस्त दातबीत घासून आता चहा पितोय. कशी होती चहा? झोप लागली का तुला ए सीमध्ये?
दोन तास.
दोनच तास? बाकी वेळ काय केलं?
स्टार्ट.
गौरांश, गौरांची झोप आमच्या खूप छान झाली आहे.
काय आलं?
हा? चायना कॉपी आहे.
ह्यानी चहा दोन तीन कप पिऊन झालाय, आता कॉफी पीत बसलाय चिकू आमचा.
ए तू नको उतरू हं?
का?
परत चढावं लागेल लगेच.
हा हा, एकदा फक्त बघायचं.
कोकण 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 कोकण.
या आणि खाली लगेच जा.
नाही हे मारू नको का, रडतोय तो.
चला मी आता
ए तुला भरवतो घे ना जरासं घे ना.
दादाला नको, नको दादाला.
अगं कधीपासून त्याला भरवतोय, कधीपासून दादाला करतोय.
काय बस बस.
झाला खुश?
तू का?
नाही गेली आजी, आहे आजी. ते बघ बाहेर उभे आहेत ते बघ. चला जाऊया चला. गौरांची सकाळ झाली आहे, ब्रश करतोय आमचा उलटा. गौरांचा जायचंय. आला आला, सरळ ब्रश करायला लागला गौरांश.
चांगली चांगली टॉयज भेटणार का?
हा ना, आपण जाताना टॉईस घेऊया इकडे. जाताना आपण सावंतवाडी स्टेशनच फिरूया. खूप छान असं आता स्टेशन केलंय हे सावंतवाडी. खूप सुंदर असं स्टेशन बनवलंय. पहिलं खूप वेगळं होतं. जे जे आले आहेत किंवा ज्यांना माहिती असेलच की हे स्टेशन खूप वेगळं होतं. आता खूप छान असं तयार केलंय.
ती बाहेर गेली.